नमस्कार, मी Vaishali kankal. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्त्री. तुझ्या वेदनांचा आत्मा तोच, तुझ्या वेदनांचा आत्मा तोच, स्त्री म्हणून पहिल्या स्त्रीच्या वाट्याला आलेलं दुःख आजही तसंच आहे. स्त्री म्हणून पहिल्या स्त्रीच्या वाट्याला आलेलं दुःख आजही तसंच आहे, फक्त त्याची आच्छादनं बदलली. स्त्री म्हणून पहिल्या स्त्रीच्या वाट्याला आलेलं दुःख आजही तसंच आहे, फक्त त्याची आच्छादनं बदलली. रानात, जंगलात, टोळीयुगात होणारी तुझी ससे ओलफट आजही त्याच जातीची आहे. रानात, जंगलात, टोळीयुगात होणारी तुझी ससे होलपट आजही त्याच जातीची आहे. फक्त फरक एवढाच, फक्त फरक एवढाच, तेव्हा चिंध्या किंवा झाडाच्या साली अंगावर लेत होतीस, तेव्हा चिंध्या किंवा झाडाच्या साली अंगावर लेत होतीस, आज भरजरी शालू आणि पैठणीतही तुझ्या दुःखांचा आत्मा मात्र तसाच अबाधित. आज भरजरी शालू आणि पैठणीतही तुझ्या दुःखांचा आत्मा मात्र तसाच अबाधित. तूच माणसाला घर करायला शिकवलं आणि त्याच माणसांनी तुला घराबाहेर काढलं. तूच माणसाला घर करायला शिकवलं आणि त्याच माणसांनी तुला घराबाहेर काढलं. तुला युद्ध नको, शांती हवी होती. तुला युद्ध नको, शांती हवी होती. पण तूच कधी द्रौपदीच्या निमित्तानं तर कधी सीतेच्या निमित्तानं युद्धाचं कारण ठरलीस. पण तूच कधी द्रौपदीच्या निमित्तानं तर कधी सीतेच्या निमित्तानं युद्धाचं कारण ठरलीस. तूच लक्ष्मी, तूच पार्वती, तूच राधा आणि तूच सावित्री. तूच लक्ष्मी, तूच पार्वती, तूच राधा आणि तूच सावित्री. तू कधीच नव्हती दरिद्री, अश्मयुगातील तू धनस्वामिनी. तू कधीच नव्हती दरिद्री, अश्मयुगातील तू धनस्वामिनी. पण तेव्हापासून आजपर्यंत, पण तेव्हापासून आजपर्यंत तुझी श्रीमंती तनाची, मनाची, धनाची नव्हती तुझ्यासाठी.
पण तेव्हापासून आजपर्यंत तुझी श्रीमंती तनाची, मनाची, धनाची नव्हती तुझ्यासाठी. ती दुसऱ्यांनीच ओरबडली, ती दुसऱ्यांनीच ओरबडली आणि तू मात्र याचक ठरलीस युगायुगाची, आणि तू मात्र याचक ठरलीस युगायुगांची, युगायुगांची. धन्यवाद.
छान. धारूरकर मॅडमना विनंती की मॅडमचं स्वागत करावं. यानंतर तेजस्विनी तुकाराम काळे, परभणीहून आल्या आहेत त्या. परभणी, जालना इथून आपल्या स्पर्धेसाठी स्पर्धक आलेले आहेत. तेजस्विनी तुकाराम काळे. त्यानंतर.